मित्रांनो, गौरी गणपती आज विसर्जन. तर गौरी गणपतीला आता आम्ही इथून मंडपातून इथून खाली उतरवलं आहे आणि आता नदीवरती विसर्जनासाठी चाललो आहे. तर नदीवरती जाईपर्यंतचा संपूर्ण vlog मित्रांनो, बाप्पाला आपण निरोप घेतानाचा vlog या संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आता आमच्यासोबत शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता आम्ही आरती भजन म्हणत नदीपर्यंत चाललो आहे. भजन आरती करत आपण नदीपर्यंत बाप्पाला घेऊन जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण जवळजवळ नदीपर्यंत आलेलो आहोत. हे पाहू शकता मित्रांनो, आपण भजन म्हणत नदीपर्यंत आलो. मित्रांनो, इथे आपण आता या कटड्यावरती बाप्पांना उतरवून इथे पूजा वगैरे आरती वगैरे करून नंतर विसर्जन करणार. बाप्पांना इथून आता डोक्यावरतून खाली उतरवलं जात आहे. पूजा वगैरे आरती वगैरे करायची. आता इकडे सगळी पूजेची वगैरे तयारी चालली आहे मित्रांनो. सहा दिवस कधी गेले काय कळलंच नाही, तरी यंदा एक दोन दिवस गणपती बाप्पा जास्त दिवस आले होते.
आता मित्रांनो इकडे पूजेची वगैरे तयारी चालू आहे. पूजा वगैरे करायला घेतली सगळ्यांनी. पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवायला सुरुवात केली आता, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. तर प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
व्यवस्थित शूटिंग काढ मस्त पैकी. ए जास्त हात दुखल.
पूजा वगैरे मित्रांनो आता आपली होत आलेली आहे.
अरे हात दुखल किती पप्प्या हात दुखल, हात दुखल, हात दुखल कसा.
नैवेद्याला शिरा आणलेला आहे मित्रांनो इकडे पाहू शकता. आता मित्रांनो आरतीची तयारी चालू आहे.
नाण्याच्या डोलक्याची पिशवी.
इतक्यात मित्रांनो इथेच आमच्या वाडीतील अजून बाकीचे गणपती आले आहेत. आता एकत्र आरती करण्याचं ठरवलं, तेही ही गणपती आले त्याच्यामुळे आता एकत्रच आरती करणार आहोत. आरतीला आता सुरुवात झालेली आहे मित्रांनो. गाऱ्हाणं घालायला सुरुवात केली आता.
गौराबाई, आपल्या सालाबादप्रमाणे तुला आणलेलं आहे, तुझी वेडीवाकडी सेवा केलेली आहे. असेच वर्षानुवर्षी येत जा आणि या सर्वांना आशीर्वाद दे आणि मुंबईपासून इथपर्यंत सर्वांचं रक्षण कर आणि सांभाळ कर माझा आणि सर्वांना सद्बुद्धी दे की तुझी सेवा करण्या येण्यासाठी सर्वांची सद्बुद्धी दे.
गाऱ्हाणं घालून आता नारळ वगैरे फोडले जात आहेत.
त्या मागं त्या धसक्यावर आगत ठेव, चांगली ठेव. नवस झालाय पूर्ण तो. नाही का आमचा बोलतोय, तुला नाही बोलत.
आता मित्रांनो बाप्पाच्या विसर्जनाची तयारी, अखेरचा निरोप.
तो जाऊ दे, जाऊ दे विसर्जन. फक्त बाप पप्या ए तो तो विसर्जन खाली पाट्यावरचा फक्त घ्यायचा.
आता मित्रांनो बाप्पाचा अखेरचा निरोप घेताना आता एक एक जण गणपती घेऊन नदीमध्ये चाललेत, पाहू शकता.
हे बघा सगळ्या जणांनी आता गणपती घेतले, आता विसर्जनासाठी चाललेत नदीमध्ये. ते बघा ते दोन गणपती गेलेत, ते पोहणारे आहेत म्हणून ते पुढे गेले आहेत. ते बघा पट्टीचे पोहणारे आहेत मित्रांनो, ते गणपती घेऊन निघालेत खोल पाण्यात. पाऊस काही काळासाठी थांबला आहे आता.
का फोटो काढणार आहेस ना? अजितचा मोबाईल आहे.
पाहू शकता गणपती घेऊन कुठपर्यंत गेलेत, खालपर्यंत. खूप पाणी आहे नदीला मित्रांनो. पाहू शकता कुठपर्यंत गेलेत खाली, किती लांब गेलेत. खूप पाणी आहे मित्रांनो नदीला. आता मित्रांनो गणपती विसर्जन करून तिकडे काठाला बाहेर पोहत चाललेत. पाण्याच्या विरुद्ध दिशेने का इकडे येऊ शकत नाहीत, तिकडे काठाला बाहेर चाललेत आणि मग पुलावरून पलीकडे येणार. हे मित्रांनो घाबरत घाबरत गणपती विसर्जनासाठी चाललेत आता. त्यांची तारांबळ बघू शकता तुम्ही. पाहू शकता मित्रांनो इथेच आता ते गणपती सोडलेत, ते सुद्धा नीट काय बुडवता आले नाहीत त्यांना. ते बघा पाहू शकता. आता मित्रांनो विसर्जन तर झालंय, आता प्रसाद वाटप. पाऊस आल्यामुळे इकडे घरामध्ये आलोय प्रसाद वाटायला. मित्रांनो सहा दिवस कधी गेले काय कळलंच नाही. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.